हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा, आज आपण करणार आहे गव्हाच्या कुरडई. आता त्याच्यासाठी काय करायचे, आपल्याला 4 दिवस गहू छान भिजत घालायचेत आणि चौथ्या दिवशी वाटण करायचे. तर गहू भिजवताना काय करायचे, आज दिवसभर भिजवलं की संध्याकाळी त्याचं पाणी चेंज करायचे, नवीन पाणी टाकायचे परत दुसऱ्या दिवशी, असं सकाळ संध्याकाळ करायचं, म्हणजे जेणेकरून ते जो आपला चीक आहे त्याला असं जास्त उबट वास येत नाही. वास येतो पण उबट जास्त येत नाही. त्यासाठी आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवते चीक कसा निघतोय. बघा बघा, चीक छान निघतोय, म्हणजे याचा अर्थ गहू छान भिजलेत. आता आपल्याला याचं वाटण करायचं आहे. बरोबर चौथ्या दिवशी संध्याकाळी वाटून घ्यायचं आहे. तर मी इथे मिक्सरमध्ये वाटते. तर कुणाला जर पाट्यावर वगैरे असेल पाटावर तर पाट्यावर पण वाटू शकता. आता छान खूप बारीक नाही करायचं आहे वाटताना, थोडं थोडं म्हणजे कोंडा निघेल असं नाही का, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मग छान वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळं मिक्सरवरच वाटलेलं, थोडं थोडं पाणी घेऊन एका पातेल्यामध्येच टाकलेलं आणि मी अशा प्रकारे सगळं वाटून घेतलं. आणि मग आता ते गाळायचे. गाळण्यासाठी मग मी इथे एक सुती कपडा घ्यायचा. सुती कपड्याने छान गाळून होतं. खाली मी चाळणी पण ठेवली आहे. सुती कपड्याने छान मस्त चीक पडून जातो. आता बघा, तुम्ही बघताय किती छान चीक निघतोय बघा. आणि मी हे असं करून घ्यायचं. आता उभं राहून तर एवढं जमणार नाही, म्हणून मग मी सगळं खाली घेतलं आणि मग खाली बसूनच मस्त चीक आणि वरती असा कोंडा पण राहतो, तो कोंडा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. बघा आता हे व्यवस्थित सगळं आणि हे झाल्यावर आपल्याला परत गाळायचे. छोटी तुमची जर पिठाची चाळणी असेल तर त्याने पण चाळू शकता तुम्ही, गाळू शकता त्याच्यावर. आता मी हे थोडं थोडं करून असं कोंडा बाजूला काढून घेतलं आहे. तर पूर्ण झाल्याच्यानंतर हा कोंड्यात पण पाणी ओतायचं आहे आणि मग ते पण छान पिळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यातून पण छान चीक निघतो. हा पूर्ण एवढा चीक निघत नाही, म्हणजे त्याच्यावर जे पाणी आपण वरतून टाकलेलं असतं ते पाणी वरती राहतं आणि खाली खाली चीक राहतो. जो प्युअर चीक होतो तयार गव्हाचा आपला कुडायला लागतो तो खाली राहतो आणि हे जे पाणी पाणी वर राहतं ते पाणी आपल्याला ओतून टाकायचं असतं. चीक कमीत कमी त्या पाण्याबरोबर जाईल याची काळजी घ्यायची फक्त. तर बघा आता मी ते सगळं असं वाटून घेतलं आणि नंतर हा जो कोंडा आहे त्याच्यात पण 2 वेळा पाणी ओतायचं आहे आणि मग छान पिळून घ्यायचं आहे, मस्त त्यातला चीक काढायचा.
तर बघा रात्रभर ठेवलं मी आणि मग त्याच्यातलं वरचं पाणी पण टाकलं आणि एवढा चीक निघाला आहे बघा. आता जेवढा चीक आहे आपला तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं आणि त्याला छान उकळी घेऊन घेतली आणि थोडंसं पाणी बाजूला पण काढून घेतलं. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी गरम झालेलं ते काढून ठेवायचं, म्हणजे पुन्हा लागलं तर आपल्याला म्हणून ते गरम पाणी टाकायचं. तर आता मी चीक पण ओतून घेतला आणि मस्त हटून घ्यायचा आहे चीक. मेन म्हणजे कुरडई करताना चीकच व्यवस्थित झाला पाहिजे, तरच त्या कुरडया छान होतात, नाहीतर मग त्याचा भुगा पण होऊ शकतो. मग हे चीक छान आटून घ्यायचं आहे आपल्याला आणि शिजलं का नाही ते पण ओळखायचं कसं की तो चिकाची गोळी होते, चीक हाताला चिकटत नाही अजिबात, त्यावरून समजतं की चीक व्यवस्थित झाला. तर हे सगळं गोळ्या वगैरे होऊ द्यायचं नाही, असं हटायचं आहे. आणि मग त्यानंतर एक 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा तास म्हटलं तरी बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे आणि नंतरच कुरडया करायच्या आहेत त्याच्या. तर बघा आता तुम्ही इथं बघताय की मी थोडं थोडं पाणी टाकते, तर ते मी गरम पाणी थोडंसं एक्स्ट्राचं काढून ठेवलं होतं, म्हटलं लागलं तर वरतून, तर तेच मी टाकत होते. आणि इथं झाकण ठेवून 25 ते 30 मिनटं तरी बारीक गॅसवर शिजूनच घ्यायचं आहे, तरच छान होतात कुरडया. तर मी ते आथरलं आहे कागद, घरामध्ये छान ऊन येतं तुम्हाला तर माहितीच आहे सकाळी सकाळी. आणि हे जे असे पदार्थ असतात आपण जे कुरडई वगैरे करतो ते उन्हाळ्याची कामं असतात, ते सकाळी सकाळीच करायचे असतात, म्हणजे छान ऊन भेटते त्यांना. बघा आता मी इथे सोऱ्याला आतून थोडंसं पाणी लावलं आहे, म्हणजे मग चीक ते चिकटत नाही आतमध्ये आणि मग व्यवस्थित छान आपल्या होतात. मी असंच करून घेतलं. लवकर करायचं कारण असंच असतं की जास्तीत जास्त ऊन भेटावं, ऊन जास्त भेटेल तसं मग म्हणजे वाळवण लवकर वाळतं आपलं उन्हाळ्याचं. बाकीची कामं नंतर करायची राहिलेली, आधी हे वाळवणाचं करून घ्यायचं. तर आता जवळपास एक 1.5-2 किलोच्या कुरड्या मी केल्या होत्या, 70-75 कुरड्या आरामशीर होतात. बघा काय आता तुम्ही मस्त उन्हामध्ये वाळून घ्यायच्या. बघा किती वाजले, 9:45 वाजले. तर हे मी सकाळीच आवरून घेतलं होतं आणि छान वाळून घेतल्या कुरडया. त्यानंतर मग ते थोडंसं पीठ राहिलं होतं, त्याचे मी वडे तोडून घेतले, खारवडे बोलतात त्याला, खारवडे. मग ते करून घेतले, त्याच्या काही कुरड्या होत नाही, पीठ थंड झालेलं असतं. आणि ते किचन बघा किती खराब झालं आहे माझं सकाळी सकाळी. आणि मग आता हे नंतर सगळी साफसफाई केली मी, किचन वगैरे साफ केला, भांडी घासली. तर बघा आता 4 दिवस जसे गहू भिजत घालायला लागतात कुरड्यांसाठी, तसे 4 दिवस वाळवणाला पण लागतात व्यवस्थित कुरडे होण्यासाठी, म्हणजे ते टिकतात पण छान. बघा किती छान झाले. तर मग बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, धन्यवाद.